नमस्कार, तपोवन ॲग्रो टुरिझम आमच्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, चाळीसगाव येथून अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या गौताळा ओट्रंग वन्यजीव अभयारण्य परिसरात वसलेले प्राचीन असे श्री चंडिका देवीचं शक्तिपीठ म्हणजेच पाटणा देवी मंदिर. जंगल सफारीच्या थ्रिलसह हेमाडपंथी मंदिरातील चंडिका देवीच्या दर्शनाची दुहेरी जोड साधता येईल असं हे ठिकाण. गणितज्ञ भास्कराचार्यांची कर्मभूमी असलेल्या या परिसराला पर्यावरणासह धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. सातमाळ पर्वताच्या कुशीत डोंगरदऱ्या, हिरव्यागार वनराईच्या सान्निध्यात असलेलं हे ठिकाण आता पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनले आहे. तसंच श्री क्षेत्र वालझिरी हे चाळीसगाव तालुक्यातील पाटणादेवीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिंपरखेड गावाजवळ असणारे प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. रामायणाचे रचनाकार म्हणून प्रख्यात असलेले महर्षी वाल्मिकी ऋषी हे आदिकवी म्हणून प्रसिद्ध आहेत. रामायण हे एक महाकाव्य आहे जे प्रभू श्री रामचंद्र यांच्या जीवनातून आपणास जीवनातील सत्य, कर्तव्य, साहस यांचा परिचय करून देते आणि आदर्श जीवन जगण्यास मार्गदर्शन करते. त्यांनी संस्कृत भाषेत रामायणाची रचना केली आहे. महर्षी वाल्मिकी यांची तपोभूमी असलेल्या या ठिकाणी जो झरा आहे तिथे महर्षी वाल्मिकी हे पाणी पिण्यासाठी यायचे, म्हणून याला वालझिरी हे नाव पडले, अशी आख्यायिका या ठिकाणाबद्दल आहे. आणि या क्षेत्राच्या पूर्वेस गायमुखी मंदिर नदी वाहते आणि क्षेत्राच्या पायथ्याशी कुंड आहे. तीर्थस्थानाच्या पूर्वेभागी पाण्यापर्यंत जाता येईल अशी सोय केली आहे. या कुंडाचे पाणी खूप पवित्र मानले जाते. तसंच मित्रांनो, या कुंडाच्या वरच्या बाजूला श्री वाल्मिकी ऋषी यांच्या तपोभूमीत तपोवन ॲग्रो टुरिझम आम्ही आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत तपोवन ॲग्रो टुरिझम. मित्रांनो, आपण जाऊया तपोवन ॲग्रो टुरिझमच्या दिशेने आणि मित्रांनो, बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये तपोवन ॲग्रो टुरिझमचे कामकाज कुठपर्यंत आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. तसेच आमचे तपोवन ॲग्रो टुरिझमच्या संबंधित वेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण व्हिडिओचा पार्ट टू. धन्यवाद.